नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही दहावी पास झालेला असाल तर तुम्हाला सरकारी नोकरी करण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. नोंदणी व मुद्रांक विभाग, नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक, महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या कार्यालयामध्ये शिपाई या पदाकरिता ऑनलाईनरित्या अर्ज मागविण्यात येत आहेत. सरळसेवा पदभरती अंतर्गत ही रिक्रुटमेंट होणार आहे. तुमची परीक्षा या ठिकाणी ऑनलाईन घेतली जाणार आहे. शंभर मार्काची या ठिकाणी परीक्षा असेल. त्या शंभर मार्काच्या पेपरमध्ये तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. सरळ सेवा पदभरती असणार आहे, एकच एक्झाम आणि तुमची थेट निवड केली जाणार आहे. परीक्षा ही I B P S कंपनीमार्फत या ठिकाणी घेण्यात येणार आहे. I B P S company conduct करणार आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून कोणी अर्ज दाखल करू शकतो किंवा वयोमर्यादा काय असणार आहे आणि किती जागा कॅटेगरी वाईज आहेत ते सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अर्ज करण्यासाठीचा दिनांक काय आहे, शेवटचा दिनांक काय आहे आणि परीक्षा फीस काय असणार आहे, सर्व माहिती. तर पहा, जाहिरात क्रमांक या ठिकाणी एक दोन हजार पंचवीस, महाराष्ट्र शासनाच्या नोंदणी व मुद्रांक विभागातील शिपाई गट ड संवर्गाची रिक्त पदावर नियुक्तीसाठी पात्र उमेदवारांकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरावयाची सुविधा ही I B P S online dot I B P S dot in या अधिकृत वेबसाईटवरती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. याची लिंक तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही अर्ज ऑनलाईन अर्ज जो आहे तो सादर करू शकता. ओके, सो अर्ज करण्याकरिता विहित कालावधी देण्यात आलेला आहे. ऑनलाईन अर्ज व परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक पहा, दिनांक बावीस चार दोन हजार पंचवीसपासून सुरुवात झालेली आहे आणि दिनांक दहा पाच दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख असणार आहे तुम्हाला ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी. ठीक आहे, आणि ऑनलाईन चलन भरण्यासाठीची देखील या ठिकाणी दहा पाच दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख असणार आहे. ऑनलाईन परीक्षेचा दिनांक पहा. ऑनलाईन परीक्षेचा दिनांक हे विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला जे काही अधिकृत वेबसाईट आहे या रिक्रुटमेंट संदर्भाची त्या संकेतस्थळावरती उपलब्ध करून देण्यात येईल. तसेच उमेदवारास प्रवेशपत्राद्वारे या ठिकाणी कळविण्यात येईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. गट ड स्वरूपाचं हे पद आहे. यामध्ये शिपाई गट ड वेतन श्रेणी पहा, एस झिरो वननुसार पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे एवढी वेतन श्रेणी या ठिकाणी शिपाई या पदाकरिता दिली जाणार आणि त्यानुसार नियमानुसार अनुज्ञेय इतर भत्ते देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. टोटल जागा पहा, दोनशे चौऱ्याऐंशी जागेकरिता या ठिकाणी तुमच्याकडून अर्ज मागविण्यात येत आहे. कॅटेगरी वाईज जागा आपल्याला पाहायचं आहे, जे काही सामाजिक समांतर आरक्षण आहे त्यानुसार.
अनुसूचित जातीसाठी पहा, अनुसूचित जातीसाठी एकूण जागा एकोणतीस जागा आहेत. ओके, अनुसूचित जमातीसाठी तेरा जागा आहेत, विमुक्त जातीसाठी सात जागा, एन टी बीसाठी या ठिकाणी झिरो वॅकन्सी आहे, एन टी सीसाठी अकरा वॅकन्सी आहे, एन टी डीसाठी दहा जागा आहेत, विशेष मागास प्रवर्गसाठी पाच जागा, इतर मागास प्रवर्गासाठी बासष्ट जागा. ओके, सो नंतर आर्थिक दुर्बल घटक अर्थात ई डब्ल्यू एस या प्रवर्गातील उमेदवारांसाठी अठ्ठावीस जागा आहेत. सामाजिक आणि शैक्षणिक मागास वर्गाकरिता एस ई बी सी उमेदवारांसाठी अठ्ठावीस जागा आणि अराखीव खुल्या वर्गासाठी एक्क्याण्णव जागा आहेत. टोटल दोनशे चौऱ्याऐंशी जागेकरिता या ठिकाणी ऑनलाईन अर्ज मागविण्यात येत आहेत. ओके, पहा कॅटे कॅटेगरी वाईज वॅकन्सी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता महत्त्वाचं म्हणजे काय तर यामध्ये दोन अनाथांचे पद असतील. सेवा प्रवेशानुसार आवश्यक असलेली शैक्षणिक अर्हता पहा, कोण अर्ज दाखल करू शकतो? माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात, अर्थात दहावी उत्तीर्ण उमेदवार शिपाई गट ड या पदाकरिता अर्ज दाखल करू शकतो. त्यासाठी वयोमर्यादा पहा काय आहे. वयोमर्यादा या ठिकाणी किमान अठरा वर्ष पूर्ण असायला हवे आणि अडतीस वर्षापेक्षा जास्त नसावे. ओके, सो महत्त्वाची अट आहे अठरा ते अडतीस वर्ष वयोगटातील जे काही उमेदवार आहेत ते उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. यामध्ये एज रिलॅक्सेशन देखील आहे. मागासवर्गीयांसाठी, खेळाडूंसाठी, आर्थिक दृष्ट्या दुर्बल घटकांसाठी उमेदवारांच्या बाबतीत वयोमर्यादा पाच वर्ष शिथिल लक्षम या ठिकाणी दिली जाईल किंवा त्यांना सूट दिली दिली जाईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तसेच भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त उमेदवारांच्या बाबतीत कमाल वयोमर्यादा पंचेचाळीस वर्ष इतकी राहणार आहे. ओके, सो शिपाई हे पद आहे, त्यासाठी परीक्षा शुल्क तुम्हाला ऑनलाईन भरावं लागणार आहे. अराखीव म्हणजे खुल्या वर्गाकरिता तुम्हाला एक हजार रुपये चलन या ठिकाणी पे करावं लागणार आहे आणि राखीव प्रवर्गाकरिता नऊशे रुपये या ठिकाणी तुम्हाला परीक्षा शुल्क जो आहे तो आकारलं जात आहे. ओके, यामध्ये माजी सैनिकांसाठी परीक्षा शुल्क आकारले जाणार नाही. उपरोक्त परीक्षा शुल्क ब व्यतिरिक्त बँक चार्जेस तसेच यावरील देय इतर अतिरिक्त असतील. ओके, सो सर्वसाधारण एक हजार रुपये फीस तुम्हाला या ठिकाणी भरावं लागणार आहे खुल्या वर्गाकरिता आणि राखीव प्रवर्गाकरिता नऊशे रुपये या ठिकाणी आकारलं जात आहे आणि माजी सैनिकसाठी परीक्षा शुल्क या ठिकाणी नसणार आहे. ओके, सो विद्यार्थी मित्रांनो, हे महत्त्वपूर्ण अपडेट आहे, जाहिरात आलेली आहे शिपाई गट ड या पदाकरिता. ओके, सो दोनशे चौऱ्याऐंशी जागा आहेत, त्यामुळे तुम्ही अप्लाय करू शकता. दहावी उत्तीर्ण या ठिकाणी शैक्षणिक अर्हता आहे. ओके, सो ही महत्त्वपूर्ण अपडेट होती जी की मी तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. ऑनलाईन ऑनलाईन अर्ज सादर करायला सुरुवात झालेली आहे बावीस तारखेपासून. या ऑनलाईन अर्ज सादर करण्याची जी लिंक आहे तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केली जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही ऑनलाईन अर्ज दाखल करू शकता. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत की परीक्षा पॅटर्न काय असेल, काय सिलेबस असेल, सर्व माहिती नवीन व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्यामुळे जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल, चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे आणि माहिती समजली असेल लाईक जरूर करायचं आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील नक्की कॉमेंट्स करून विचारायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.